नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात उच्च न्यायालयाने सर्वात मोठा निर्णय दिलेला आहे. सरकारला आता महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. या निर्देशानुसार फक्त आता पात्र महिलांनाच पैसे द्यावे असं सुद्धा या ठिकाणी उच्च न्यायालयाने सरकारला सांगितलं आहे. परंतु हा निर्णय देत असताना कोणकोणते निकष डोळ्यासमोर ठेवावे या संदर्भात सुद्धा या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना राज्य सरकारला उच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. आता या कोणकोणत्या सूचना आहेत, नेमकं कोणकोणते निर्देश दिले दिलेले आहेत याविषयी आपण संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पात्र लाडक्या बहिणींनाच लाभ मिळेल याची खात्री करा, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. यामध्ये राज्यातील सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल याची खात्री करण्यासाठी आवश्यक ती पावले उचला असे निर्देश देत उच्च न्यायालयाने या योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांना देण्यात यावा अशी मागणी करणारी करणारी जनहित याचिका गुरुवारी निकाली काढली.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरण्यात येणारे अर्ज छाननीसाठी अकरा यंत्रणा नियुक्त करण्यात आल्या होत्या. आता केवळ अंगणवाडी केंद्रांनाच संमती देण्यात आली आहे, असे या याचिकाकर्त्यांनी म्हटले आहे.
बदललेल्या योजनेअंतर्गत अर्जावर अर्जावर प्रक्रिया करण्याबाबत याचिकाकर्त्यांनी शंका व्यक्त केली. यापूर्वी या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत होते. आता एकवीसशे रुपये देण्याची हमी सरकारने दिलेली आहे. गुरुवारी राज्य सरकारने या संबंधित न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केले. पात्र महिलांना अर्ज करता यावा यासाठी प्रक्रिया सुलभ करण्याकरिता आवश्यक ती पावले उचलली आहेत असे राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय, न्याय अमित बोरकर यांनी प्रतिज्ञापत्राची दखल घेत याचिका निकाली काढली. तर मित्रांनो, या बातमीमध्ये आपल्याला एवढंच कळतं की उच्च न्यायालयाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहे की जे महिला पात्र आहेत त्याच महिलांना या योजनेचे पैसे मिळावे, अन्यथा बाकीच्या सर्वांना पैसे देणं बंद करा. कारण मित्रांनो, नवीन नोंदणी आता या क्षणी बंद केली आहे, कारण कोर्टाच्या निर्णयानुसार किंवा उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता सध्या स्थि सद्यस्थितीला लाडकी बहीण योजनेचे फॉर्म स्वीकारले जात नाही किंवा नवीन नोंदणी होत नाही. कारण मित्रांनो, उच्च न्यायालयाने राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे की ज्या महिला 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 या योजनेसाठी तुम्ही पात्र ठरवलेल्या आहेत त्या खरंच या योजनेसाठी पात्र आहेत का, ते पात्र आहेत त्यांना पैसे द्या. या संदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचा निर्देश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, आता उच्च न्यायालयाने राज्य सरकारला कोणकोणत्या निकषांचा विचार करून ही योजना पुढे कंटिन्यू चालू ठेवावी या संदर्भात सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. कोणकोणते निकष राज्य सरकारला दिलेले आहेत, कोणकोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते आपण बघूयात.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता तिथे कोणकोणते निकष दिलेले आहेत. दोन हेक्टरपेक्षा पाच एकर अधिक शेतजमीन नसावी. लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नको. लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नको. लाभार्थी महिला केंद्र व राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनाची लाभार्थी नसावी. योजनेसाठी एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांहून अधिक नसावे. अशा या सर्व निकषाच्या आधारे लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याची सूचना असे निर्देश राज्य सरकारला उच्च न्यायालयाने या ठिकाणी दिलेले आहेत. तर महत्त्वपूर्ण माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.